सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विनू हा मधुला म्हणतो की मला इथे अजिबात नाही राहायचं, मला माझ्या आईबाबांकडे जायचं. आणि असे म्हणत असतानाच आता विनूला चक्कर येते. तर लगेचच सर्वजण विनूला धरतात. तेव्हा सिंधू ही अन्वीला विनूसाठी पाणी आणायला सांगते. तर आता विनू म्हणत असतो की मला माझ्या आईबाबांकडे जायचंय. आणि लगेचच अन्वीने पाणी आणतात सिंधू विनूला पाणी पे बाळा थोडं असं म्हणत पाणी देते. तेव्हा सिंधूचे ते विनूवरचे प्रेम बघून मधू ही सिंधूकडे बघू लागते. तर लगेच वेणूची ती अवस्था बघून राघव हा सिंधूकडे बघत म्हणतो की डॉक्टर, तुम्ही प्लीज विनूला तुमच्या रूममध्ये घेऊन जाता का? तर सिंधू ही मान हलवते. तेव्हा राणीला मोठा धक्का बसतो. आता सिंधू ही विनूला घेऊन तिच्या रूममध्ये जाऊ लागते. तर इकडे मधू म्हणते की राघव, तू हे काय केलंस? तर राघव म्हणतो काय केलं म्हणजे, सिंधूची यामध्ये काहीही चूक नाही आहे, तुला चांगलंच माहिती आहे मधू. तेव्हा काकू ही राघवकडे बघू लागते. राघव म्हणतो की मधू, आपण जर आता काही गडबड केली तर आपण विनूला कायमचं गमावून बसू. राघव म्हणतो की तूच ठरव मधू, आता काय करायचं ते, बी पेशन्स मधू. तेव्हा आता मधूला सुद्धा राघवचे म्हणणे पटलेले असते. इकडे आता अन्वी तिच्या मैत्रिणीकडे येते आणि तिच्यासोबत गप्पा मारत असताना अन्वी म्हणते की आमच्या घरचे किती बोर आहेत तुला माहीतच नाही. तुला माहीत आहे का, विनूला जेव्हा माझे मामा आणि मामी खरे आईबाबा नाहीत हे कळले ना, तेव्हा तो तर स्ट्रोमामध्ये गेला. या सगळ्या सिच्युएशनमध्ये खरं तर त्याची समजूत काढायला हवी होती, पण घरच्यांनी कुणीही त्याची समजूत काढली नाही असे अन्वी तिच्या फ्रेंडला बोलते. आणि सगळे आता त्या सिम्मालाच ब्लेम करत असल्याचे अन्वी ही तिच्या मैत्रिणीला बोलते. एवढ्यात तिथे दोन मोठमोठाले गुंडासारखे स्टुडंट तिथे येतात आणि शेजारच्या टेबलवर दुसऱ्या त्या मुलांना हाकलवून तिथे बसतात. अन्वी म्हणते कोण आहे ते? तर तिची मैत्रीण म्हणते की सिनियर आहेत, फेल झालेले, त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नको, दुर्लक्ष कर अशी तिची मैत्रीण आता अन्वीला बोलते. अन्वी म्हणते की घरच्यांनी काहीच समजावलं नाही त्याला आणि तो नक्कीच यामध्ये घर सोडून गेला असता. तर आता अन्वीचे ते बोलणे चालू असताना ते सिनियर आता अन्वीकडे बघतात आणि एकमेकांना खुणावतात. इकडे आता अन्वी सांगत असते की या सिच्युएशनमध्ये विनूला काउन्सिलिंगची गरज आहे. तर ते आता सर्व मुले हे अन्वीकडे रोखून बघू लागतात. एवढ्यात तो पाठीमागचा सिनियर वेटरला बोलावून दमात घेतो आणि म्हणतो की उचल हे सगळं आणि सँडविच घेऊन ये. आणि त्याने आता अन्वीकडे नजर रोखून धरलेली असते. तर आता अन्वी त्या स्टुडंटला बघून रागाने त्याच्याकडे येते आणि म्हणते की तुझा प्रॉब्लेम तरी काय आहे, तू मला असं स्टेअर का करतोय? तेव्हा तो सिनियर म्हणतो की मला ना नूडल खूप आवडते आणि तुझे केस हे न्यूडलसारखे आहेत.
तर आता अन्वीला राग येऊन अन्वी अजूनच त्यांना बोलू लागते, पण तिची मैत्रीण ही अन्वीला समजावते आणि तेथून घेऊन जाते. इकडे आता एकटाच विनू बाहेर विचार करत उभा असतो. तेवढ्यात सिंधू आणि सावी तिथे येते. तर सिंधू म्हणते की हे बघ विनू, तुझ्यासाठी जेवण आणलंय. सिंधू म्हणते की आपण जर उपाशी राहिलो ना तर देव बाप्पाला वाईट वाटतं आणि मग तो आपली कुठलीच विश पूर्ण करत नाही, असे म्हणत आता सावी आणि सिंधू दोघीही विनूला समजावत असतात. विनू काही ऐकायला तयार नसतो. सिंधू म्हणते की अरे विनू, तुला रनिंग रेसमध्ये जिंकायचं की नाही? मग ती जिंकण्यासाठी तुला ही जेवण करायला हवं आणि तुझ्यामध्ये ताकद यायला हवी. तर आता विनू काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा सिंधू विनूसाठी आप्पा तिच्यासाठी कसे समजावण्याला गाणे म्हणत असतात, तसेच आता सिंधू ही विनूसाठी गाणं गुणगुणते. त्यानंतर सिंधू ही अजून एक आयडिया करते आणि म्हणते की हा घास विनूच्या आईचा आणि विनूने हा घास खाल्ला नाही तर तिच्या आईला खूप वाईट वाटेल बरं का. तेवढ्यात दरवाजात राघव येऊन सिंधूचे ते विनूला समजावण्याचे सर्व बघत असतो आणि लगेचच विनू पटकन तो घास खातो. त्यानंतर सिंधू ही सावीला टाळी देते. तर सिंधू म्हणते की आता हा घास विनूच्या बाबांचा आणि पटकन विनू सिंधूचा हात आपल्या हातात घेत तो घास खातो. पाठीमागून राघव ते सर्व बघत असतो. तर सिंधू म्हणते की आता हा घास विनूच्या फेवरेट बहिणीचा आणि विनू ते सुद्धा घास खातो आणि असे करत करत विनू जेवू लागतो. तर आता इकडे राघवला ते बघून मोठा अचंबा वाटलेला असतो आणि खरंच सिंधूचे विनूवरचे प्रेम आता राघव समोर आलेले असते. आणि इकडे आता सावी ही राघवला बघून लगेच हाताला धरून विनू शेजारी आणते आणि म्हणते की पोलीस काका, विनू जेवला तर राघवला खूप हायसे वाटते. त्याच वेळेस राणी ही पाठीमागून दरवाजात येऊन ते सर्व बघते आणि स्वतःला खूप जेलस फील करते. राघव म्हणतो की thank you Sindhu. तर सिंधू ही राघवकडे बघते. तर राघव म्हणतो की डॉक्टर सिंधू खरंच खूप thanks. Sindhu म्हणते की आभार मानायची काहीच गरज नाहीये, विनूची जबाबदारी माझी काळजी आहे आणि तेच मी घेते. इकडे आता मधूने सुद्धा वेणूसाठी जेवण आणलेले असते, पण विनू अगोदरच जेवलेला असतो आणि सावी विनू मधू शेजारून निघून जातात. इकडे आता राघव हा सिंधूला म्हणतो की जेव्हा तू रुसून जेवण करायची नसायची ना, तेव्हा मी असाच आप्पांची आठवण करून तुझी समजूत काढायचो. राघव म्हणतो की तुला आठवतंय का? तेव्हा सिंधू म्हणते की काही आठवणी कायमच्या मनावर कोरलेल्या गेलेल्या असतात आणि किती जरी विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या काही विसरत नाहीत. तेवढ्यात मधू ही समोर येते आणि सिंधूकडे बघत म्हणते की सिंधू, किती वाजलेत आता? एवढा वेळ वेणू उपाशी होता का? आणि तुला जमत नसलं तर ते मला सांग. तेव्हा सिंधू म्हणते की मिसेस रत्नपारखी शांत व्हा. सिंधू म्हणते की विनू आता व्यवस्थित जेवलाय आणि मी समजू शकते तुम्हाला काय होतं, कारण मी सुद्धा एक आई आहे. सिंधू म्हणते की तुम्ही यामध्ये थोडासा वेळ द्या, वेणू नक्काच यातून सावरेल आणि आता खूप उशीर झालाय, मी जाते, असे म्हणत सिंधू निघून जाते. सिंधू गेल्यानंतर इकडे मधू राघवला म्हणते की राघव, आता हे जर असंच चालू राहिलं ना तर विनू माझ्यापासून नक्कीच लांब जाईल. राघव म्हणतो की विनूचा राग गेला ना, तू पुन्हा त्याला भरव मधू, त्यात काय झालं एवढं? मधू म्हणते की राघव, तुला कळतंय का, विनूला माझ्यापेक्षा ती जवळची वाटते.
विनू सगळं आता तिचं ऐकतोय. विनू आपल्याबरोबर असताना देखील त्या दोघींचेच बोलणे बोलत असतो. तेव्हा राघव म्हणतो की मधू, तू का लहान मुलांसारखी वागतेस? राघव म्हणतो की मधू, तू काय बोलतेस, मला खात्री आहे विनू नक्कीच बरा होईल आणि विनू जर बरा झाला आणि त्यांच्या मागे गेला तर, अशी भीती आता मधू राघवला बोलून दाखवते. राघव म्हणतो की तसं काहीही होणार नाहीये मधू. आणि राघव म्हणतो की तसं जर झालं ना, विनूला त्यांच्याबद्दल आपुलकी आहे, तेव्हा विनूच्या आनंदासाठी मी कायमची विनूला सिंधूकडे सुद्धा ठेवील. तर ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसतो. मधू म्हणते की राघव, हे काही तू बरोबर करत नाही बरं का. राघव म्हणतो की ते माझं मला ठरू दे, तू यामध्ये पडू नकोस. तेव्हा मधूला अजूनच धक्का बसतो. रागाने राघव तेथून निघून जातो. तेव्हा मधूच्या डोळ्यात पाणी येतं आणि मधूला वाईट वाटलेलं असतं. आणि तेवढ्यात काकू तिथे येते. तेव्हा मधूकडे बघत लगेच काकू म्हणते, काय झालं राणी? राणी म्हणते की काकू, त्याच वेळी मी तुमचं ऐकायला हवं होतं, माझं खरंच खूप चुकलं. काकू म्हणते, काय झालं, सिंधू काही बोलली का? मधू म्हणते की विनूची सिंधूबद्दलची ओढ दिवसेंदिवस वाढतच चालली. विनू सततच सिंधू सिंधू करत असतो आणि आता मी तेच राघवशी बोलायला गेले तर राघव माझ्यावरच चिडला. त्या सिंधूमुळे राघव आणि माझ्यामुळे भांडण झालंय. तेव्हा काकू म्हणते की जी भीती होती ना तेच झालंय. काकू म्हणते की राणी, मी तुला किती वेळा सांगितलं होतं, तू त्या सिंधूवरती अजिबात विश्वास ठेवू नको आणि तिला या घरातही घेऊ नको, पण त्यावेळेस तू माझं थोडंसुद्धा ऐकलं नाहीयेस. राघव पुन्हा त्या सिंधूमध्ये अडकत चाललाय आणि प्रश्न फक्त त्याचा नाहीये तर विनायकचा सुद्धा आहे. विनूसुद्धा त्या सिंधूमध्ये गुरफटत चाललाय. तेव्हा तू स्वतःच्या कर्माने राघवला आणि विनायकला गमावणार असल्याचे काकू मधूला सांगते. इकडे आता ते सिनियर त्यांच्या रूममध्ये दारू पिऊन मोठा प्लान करतात आणि म्हणतात की उद्या कुणीच कुणाला नावाने हाक मारायचं नाही आणि तोंडावरती मास्क लावायचे. दुसरा सिनियर म्हणतो की दिनेश, तू सगळीकडे नजर ठेवायची आणि लगेच आम्हाला सांगायचं. इकडे आता सिंधू विनूला घेऊन तिच्या बेडरूममध्ये येते आणि सावी विनूला दोघांनाही झोपी लावते. तेवढ्यात दरवाजात राघव तिथे येतो आणि ते बघतो. तेवढ्यात पाठीमागून मधू येते. तर राघव मधूला बघून मधूला म्हणतो की तू विनूला बघायला आलीस ना, पण तू काही काळजी करू नको, विनू आता सावी शेजारी मस्त झोपलाय, तेव्हा आजची रात्र त्याला तिथे झोपू दे. मधू म्हणते की राघव, उद्या आता विनूसाठी आम्ही देवळात पूजा करायला जाणार आहे, तू येशील का? तर राघव म्हणतो की नाही मधू, उद्या खरंच खूप कामं आहेत मला. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण हॉलमध्ये येऊन राजश्रीला नाश्ता मागत असतात. तर इकडे सिंधू ही विनू आणि सावी शेजारी बसलेली असते. राजश्री म्हणते की नाश्ता झालाय, प्रसाद होऊ राहिलाय, तो झाला की मी येतेच. ते ऐकून काकू म्हणते की रेश्मा सुद्धा या घरात राहते ना ऋतुजा, तेव्हा तिला सुद्धा तू कामं सांगत जा. काकू म्हणते की मी त्या रेश्माला तर आता काही सांगणार नाहीये, तू ती आणि तुमचं नशीब. तेव्हा ऋतुजा म्हणते मी काय केलंय? तेवढ्यात राघव तिथे येतो आणि विनू आणि सिंधूला एकमेकांच्या जवळ बघतो. तर पाठीमागून मधूही तिथे येते आणि सिंधू राघव एकमेकांकडे बघत असल्याचे मधूला समजते.
राघव म्हणतो की तुम्ही मंदिरात कधी जाणार आहेत? तेव्हा काकू म्हणते की मी ऋतुजा आणि राणी आत्ताच मंदिरात जातोय, पिढीवरून रत्नाकर आणि ऋतुराजसुद्धा येतील. राघव म्हणतो की तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वांनी बाहेर जाताना घराचे दारे आणि खिडक्या व्यवस्थित बंद करून घ्या. राघव म्हणतो की काकू तिजोरीच्या चाव्या, तर काकू म्हणते की सांभाळून ठेवल्या, तू काही काळजी करू नकोस. काकू म्हणते की राघव मला एक सांग ना, त्या कट्टा गँगचं अजून काही कळलं का? राघव म्हणतो की अजून तरी नाही, आज त्याचीच तर आमची मीटिंग आहे. राघव म्हणतो की रेश्मा, हे सर्व पूजेला गेल्यानंतर घराच्या दारं खिडक्या बंद आहे, त्याची व्यवस्थित खात्री करून घे, याची सर्व जबाबदारी तुझ्यावर आहे, कळलं का? तर रेश्मा म्हणते हो. आणि आता सर्वजण पूजेला गेलेले असताना आता कट्टा गँग ही राघवच्या घरावर छापा मारते. दरवाजातून मास्क लावून काळा कपडा घालून बंदुका रोखत आता कट्टा गँग ही राघवच्या घरी धाड टाकलेली असते त्यांनी. आणि समोर अन्वी राजश्री ह्या उभ्या असतात, तर दोघीही घाबरलेल्या असतात. तर ते कट्टा गँग म्हणते की कोणी कुठेही हलायचं नाही. तर अन्वी म्हणते की माझा मामा पोलीस आहे. त्यातील गुंड म्हणतात की आम्हाला ते काही सांगू नको. तर इकडे राघवला आता कट्टा गँग घरात शिरल्याचे समजते आणि राघव आणि सिंधू त्यांच्या बेडरूममध्ये असतात. तेव्हा राघव हा सिंधूच्या तोंडाला हात लावत म्हणतो की अजिबात काही बोलू नको, कट्टा गँग घरात शिरली, तू जर आता काही बोलली तर विनूच्या जीवाला धोका आहे. तर विनू आतमधून ओरडत असतो. तू म्हणते की मी विनूला काहीही होऊ देणार नाही. राघव म्हणतो की घरात कट्टा गँग शिरली, तू जर अशी त्यांच्यासमोर गेली ना तुला आणि मला सुद्धा जीवाला धोका आहे. तेव्हा तू एक लक्षात घे, तू असं काहीही करणार नाही, कारण तू एका पोलीस ऑफिसरची मुलगी आणि एका पोलीस ऑफिसरची बायको, असे म्हणत आता राघव हा सिंधूकडे बघतो. तेव्हा आता अखेर राघवनी सिंधू ही त्याची बायको असल्याचे सिंधूला सांगून सिंधूचा आता खऱ्या अर्थाने मनातून राघवने स्वीकार केलेला असतो. तर आता राघव त्या कट्टा गँगला कसे पकडतो आणि सिंधूचा आता खरोखर बायको म्हणून राघव कसा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.